हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला, माझ्या रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला, तुम्ही बघू शकता तर इतकं छान मस्त मी भाजी बनवलेली आहे, सोपी आणि साधी आहे. तर चला, मी इथं ना एक मोठा बटाटा घेतलेला आहे, सिलून मस्त स्वच्छ धुवून, आणि लसण घेतलेला आहे आणि वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. इथं मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर आणि ते घेतलेलं होतं. तुम्ही बघू शकता तर मस्त कस्तुरी मेथी, लाल मिरची पावडर, हळद आणि हे धनिया पावडर आणि कांदा लसूण मसाला, मीठ वगैरे. आणि हे ना थोडेसे मी ना शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर शेंगदाण्याचं कूट आणि टॅमॅटो घेतलं बारीक कापून. तेल टाकलं मी, 3 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. आमच्याकडे तर पळी मोठी आहे. आणि मस्त जिरा मोहरी टाकून दिलेली आहे. त्यामध्ये टाकून दिले बघा लसण. लसण टाकला, लसण आपला फ्राय होत आहे. तर तुम्ही अद्रक लसणची पेस्ट टाकू शकता. तर आम्हाला अद्रक नव्हती आवडत म्हणून जाडसर असा लसण टाकायचा, म्हणजे खूप छान भाजी लागती. तर चला, मस्तपैकी ते मसाले काढलेले होते, ते मसाले पूर्णपैकी ॲड केले आणि बटाटेही टाकून घेतलेले आहेत. म्हणजे याला ना सर्व अर्क उतरतो बटाट्याला आणि बटाटा खूप छान लागतं भाजी शिजल्याला. तर चला, आपल्याला ना मस्तपैकी हे मी टॅमॅटो, कोथिंबीर आणि वाटाणे सोललेले शेंगाचे, <clears throat> कारण तुम्हाला माहिती का, आपण आता नवीन शेंगा येतात बघा, आता थंडीचे दिवस आहे आणि अशी भाजी खूप छान लागती. सकाळी सकाळी खूप भूक लागती, काय भाजी बनवायची हे टेन्शन असतं. तर चला, खूप साधी आणि सोपी भाजी आहे, तर तुम्ही नक्की बनवा ही भाजी, खूप छान लागती. तर चला, खूप अप्रतिम असा वास येतोय. तर चला, मी ना एक वाटी, छोट्या वाटीने एक वाटी पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला यामध्ये, कारण हे टिफिनला किंवा लंचला तुम्ही सहज खाऊ शकतात. तर चला, मुलं ना छोटे मोठे टिफिनला नेऊ शकतात ह्या प्रमाणामध्ये. तर आपण ना 5 मिनटासाठी झाकण ठेवलं होतं यावर बारीक गॅसवरती. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली ना बटाटा वाटाणा याच्यामधला वाटाणा तर जास्त नव्हता म्हणा, पण बटाटा छान शिजून गेला. तर चला, 3 चम्मच मी ना पोहे खायचा चम्मच आहे तो, 3 चम्मच शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. शेंगदाणे मी अगोदर भाजले आणि त्याचा कूट बनवून घेतला होता. तर चला, मस्तपैकी 2 चम्मच टाकलेले आहेत, तिसराही चम्मच टाकून घेतलेला आहे. तरी एवढा कूट उरलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आणि मस्तपैकी याला हलवून घ्यायचं, आता छानपैकी हलवून घ्यायचं. याला थोडा वेळ उकळी येऊ द्यायची आणि मग छानपैकी थोडंसं शिजल्यावर भाजी आपली तयार होती. तर चला, 2 मिनटं आपल्याला हिला असंच होऊ द्यायचं बारीक गॅसवरती. तर बघू शकता तुम्ही मस्त 2 मिनटाच्या नंतर बघितलं मी तर मस्त आपली भाजी तयार झालेली होती. तर बघू शकता तुम्ही बटाटे वगैरे सर्व काही तयार झालेलं आहे. आणि बघा, कारण ना मध्ये मध्ये कॅमेऱ्याला ना हे वाफेमुळं पण प्रॉब्लेम होऊ लागला, म्हणून मी ना थोडा कॅमेरा असा धरलेला होता. तर तुम्ही बघू शकता तर चमचमीत अशी खूप खमंग अशी भाजी तयार झालेली आहे. तर बघा तुम्ही, खूप छान भाजी होती, नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सपोर्टना मला असंच समोर न्या आणि माझ्या रेसिपी अशाच रोज बघत राहा आणि रोज करून खा. तर चला परत मी नवीन काहीतरी घेऊन येणार आहे. तर तुम्ही बघू शकता तर आपली भाजी किती छान तयार झालेली आहे. तर बघा अप्रतिम भाजी तयार झालेली आहे. टिफिनलाही नेऊ शकतात, घरीही खाऊ शकतात, बाहेरही नेऊ शकतात. तर चला तुम्ही नक्की करून बघा. तर चला परत भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.